मराठा समाज व धनगर समाज वसतिगृह वनभवन इमारत यांचे भूमिपूजन व महिला रुग्णालय इंद्रनगर बोगदा रुंदीकरण यांचे ऑनलाईन भूमिपूजन संपन्न. तसेच हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान यांचे ऑनलाईन लोकार्पण उत्साहात संपन्न. आमदार देवयानी फरांदे यांच्या प्रयत्नातून नाशिक येथे मराठा समाजातील पाचशे विद्यार्थी व पाचशे विद्यार्थिनींसाठी बांधण्यात येणाऱ्या दहा मजली वसतिगृहाचे बांधकाम छत्रपती शाहू महाराज मानव संशोधन व विकास संस्था सारथी संस्थेमार्फत केले जाणार आहे. तसेच धनगर समाजातील शंभर विद्यार्थ्यांसाठी व शंभर विद्यार्थिनींसाठी वसतिगृहाचे बांधकाम देखील केले जाणार आहे. नाशिक येथील वन विभागाचे कार्यालय अत्याधुनिक करण्यात येणार आहे. या तिन्ही कामांचा भूमिपूजन सोहळा त्र्यंबक रोड येथे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे, महादेव जानकर, आमदार सीमाताई हिरे, आमदार राहुल ढिकले, माजी खासदार हेमंत गोडसे, माजी मंत्री बबनराव घोलप, प्रशांत जाधव, शहर अध्यक्ष भारतीय जनता पार्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. माननीय मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्याकडून भूमिपूजन झाल्यानंतर सकल मराठा समाजाच्या वतीने सुनील भाऊ बागुल, शिवाजी सहाणे, करण गायकर, नानासाहेब बच्चाव, चेतन शेलार, प्रफुल्ल वाघ आदींनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह नाशिकमध्ये आमदार देवयानी फरांदे यांचा सत्कार केला. त्यानंतर सकल धनगर समाजाकडून विजय हाके, बाबूलाल तांबडे, किरण थोरात, योगेश सरोदे, निलेश शाके, राजेंद्र शिंदे, प्रल्हाद केसकर, बापू शिंदे आदींनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह नाशिकमध्ये आमदार देवयानी फरांदे यांचा सत्कार केला. यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते आमदार देवयानी फरांदे यांनी पाच वर्ष केलेल्या कामाचा कार्यकृतांत विकास वार्ता यांचे प्रकाशन करण्यात आले. यानंतर मुंबई नाका येथे झालेल्या कार्यक्रमात महिला रुग्णालय इंद्रनगर बोगदा रुंदीकरण यांचे ऑनलाईन भूमिपूजन संपन्न झाले. तसेच हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान यांचे ऑनलाईन लोकार्पण देखील संपन्न करण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार देवयानी फरांदे यांच्या कामाचे कौतुक करीत आपले मनोगत व्यक्त केले.
देवयानीताई फरांदे यांच्या भागात गेलो आणि त्या ठिकाणी सारथीच्या कार्यालयाचं आणि पाचशे पाचशे मुला मुलींच्या हॉस्टेलचं भूमिपूजन झालं. त्याच्याच बाजूला धनगर समाजाच्या हॉस्टेलचं भूमिपूजन झालं. म्हणजे मी असं म्हणेन की छत्रपतींच्या सगळ्या मावळ्यांना या ठिकाणी एकत्रित करून हे कार्यक्रम आम्ही घेतले आणि मला विश्वास आहे, ही गोष्ट खरी आहे की शेवटी आपल्याला नोकरी करता, आपल्याला व्यवसायाकरता, आपल्याला शिक्षणाकरता जातीचा उल्लेख आपण करतो, आपले सर्टिफिकेट आपण घेतो, पण एक गोष्ट आपल्या सगळ्यांच्या मनात निश्चित आहे की आम्ही सगळे छत्रपतींचे मावळे आहोत आणि आम्हाला मार्ग कुठला आहे, तर या ठिकाणी क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी जो मार्ग दाखवलेला आहे, समतेचा मार्ग, जो बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेला मार्ग आहे, संविधानाचा मार्ग, याच मार्गावर आम्हाला सगळ्यांना चालायचं आहे. आणि म्हणून हा एक महाराष्ट्र आहे, हा श्रेष्ठ महाराष्ट्र आहे, हे दाखवणारे सगळे कार्यक्रम आज या ठिकाणी आपण केले आहेत.
या विविध विकास कामांची माहिती देत आमदार देवयानी फरांदे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
मी महायुती सरकारचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि दुसरे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादा भुसे साहेब, आदरणीय मंत्री महोदय छगनजी भुजबळ आणि आमचे लाडके नेते आदरणीय मंत्री गिरीश महाजन साहेब, आदरणीय लाडके मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्या ह्या दोन्ही वसतिगृहाचा, वन विभागाच्या इमारतीचा सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचे मनापासून आभार मानते की नाशिक जिल्ह्यासाठी, विभागासाठी ह्या ठिकाणी मराठा समाजासाठी जवळपास पाचशे मुलं आणि मुली ह्यांच्यासाठीचं अतिशय अद्ययावत असा वसतिगृहासाठी एकशे चोपन्न कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर धनगर समाजाच्या शंभर मुली आणि शंभर मुले ह्यांच्यासाठीच्या अद्ययावत वसतिगृहासाठीचा जवळपास त्रेचाळीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी महायुती सरकारचे मराठा समाजाच्या वतीने, धनगर समाजाच्या वतीने मनपूर्वक आभार मानते.
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भाजपा विधानसभा प्रमुख अनिल भालेराव व सीमा पेटकर यांनी केले. यावेळी उद्धव निमसे, शिवाजी गांगुर्डे, सचिन ठाकरे, वसंत उशीर, मिलिंद भालेराव, नाना शिलेदार, सुनील देसाई, स्वाती भांबरे, व्यंकटेश मोरे, सचिन मोरे, गणेश मोरे, सुनील फरांदे, अमोल गांगुर्डे, अक्षय गांगुर्डे, शिवा जाधव आदीसह भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.